आपल्याकडे प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या असतात. त्यावेळी मी तुम्हाला पहिल्यांदा रांगोळ्या दाखवते. ही जी बॉर्डर पट्ट्या आहेत त्या बॉर्डर पट्ट्या पन्नासला एक आहे, ऐंशीला जोडी आहे आणि ही पॉलिमर प्लास्टिक आहे. तुम्ही असं बेंड केलं तर हे बेंड होतं पण तुटत नाही. आणि जरी असं क्रॉस झालं तर तुम्ही तुमच्या गादीखाली ठेवून एका दिवसात ते पूर्ण असं सरळ होतं. त्यामुळे तुम्हाला असं नाही की क्रॉस झालं तुम्हाला फेकून द्यायचं, फेकून द्यायची सुद्धा गरज नाहीये. आणि ह्या वॉशेबल आहेत, तुम्ही रियूज पेन्सिल म्हणून करू शकता किंवा बॉर्डर म्हणून सुद्धा अशीच ठेवू शकता, त्यात रंग भरून तुम्ही ठेवू शकता. त्यात आमच्याकडे ओम श्री स्वस्तिक असे सुद्धा आहेत. सगळे हे शुभचिन्ह आहेत. शुभचिन्ह तीस तीस रुपयाला आहेत. जर तुम्ही बॉक्समध्ये घेतलं तर पूर्ण दहा पीसचा बॉक्स येतो, तो तुम्हाला दोनशे मध्ये येतो. म्हणजे तिथे इथं तुमच्या शंभर रुपये सेव्ह होतात. तसंच एक सेट आहे जो संस्कृती सेट आहे, त्यात फक्त ह्या त्याचा गणपतीचा फरक आहे. ही गण हा गणपती वेगळा येतो आणि ही जी पावलं येतात ही पावलं वेगळी येतात. ही पावलं गोपद्म पावलं आहेत आणि ही पावलं अष्टलक्ष्मी पावलं आहेत, एवढाच फरक आहे. आणि ह्याच्यात एक लोटस आमच्याकडे तुम्हाला ऍडिशनल येतो. हा बॉक्स तीनशे रुपयाला आहे. तसेच आमच्याकडे असं चार यंत्र आहेत, लक्ष्मी पद्म यंत्र, कुबेर यंत्र, अष्टदल आणि ऐश्वर्य लक्ष्मी यंत्र. हे सगळे चाळीस चाळीसचे पीस आहेत. जर तुम्ही चारही पीस एकत्र घेतले तर आपण तुम्हाला वन फिफ्टी मध्ये देतो. त्यात मग आम्ही असे प्लेटमध्ये पण बनवले. तुम्हाला रांगोळी पण टाकायची गरज आहे, तुम्ही जस्ट अशी ही प्लेट देवासमोर किंवा दारासमोर तुम्ही अशी ठेवू शकता.
अच्छा, डायरेक्ट हे केलेलं आहे.
हे बघा, हो, ज्यांना प्लेट हवे ते प्लेट घेऊ शकतात, ज्यांना फक्त ते टेन्सिल्स म्हणून रांगोळीचं ठेवायचं आहे तर ते सुद्धा करू शकतात.
प्लेटावर. हां हां
तर अशी आमच्याकडे हळदी कुंकवाची पावलं सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता.
हां हां
दोन्ही पन्नास पन्नासची जोडी आहे, पन्नास रुपयाला एक जोडी येते.
अच्छा.
ही तीस तीसची जोडी आहे, ही पण पन्नास पन्नासची जोडी आहे. प्लस आपल्याकडे गोपद्म आहे, छोटी मोठी दोन्ही साईज आहे.
हां
छोटी साईज तीस रुपयाला आहे, मोठी साईज तुम्हाला साठ रुपयाला जोडी मिळेल.
हां
तसेच गोपद्मांचं मोल्ड एक आहे आमच्याकडे, तेहतीस गोपद्माचा मोल्ड आहे आणि तेहतीस गोपद्माची लूज पण आहे. जर तुम्हाला असं मोल्ड नको असेल, ह्याच्यावर आम्ही डिझाईन सुद्धा बनवलेले आहेत. तुम्ही अशा लूज मध्ये घेऊन डिझाईन पण बनवू शकता किंवा असं तुम्ही मोल्ड पण खरेदी करू शकता. हा मोल्ड पन्नास आहे आणि हे दीडशेचं तेहतीस गोपद्माचं पॅकेट दीडशेला आहे. तसंच आता वेगवेगळे सण सराई सुरू होते, तर प्रत्येक सणाची नावं दिलेली आहे त्याच्यात. हे दीडशेला पॅकेट आहे. आम्ही आता संस्कार भारती रांगोळ्या बनवलेत, सो त्याचे हे मोल्ड्स आहेत, तुम्ही बघू शकता.
हां
त्यातून आपण असे छोटे छोटे पाऊच तयार केलेले आहेत, त्याला आपण कॉम्बो म्हणतो.
ओके.
हे एटी रुपीजला एक कॉम्बो आहे. जर तुम्ही बल्कमध्ये घेतला तर त्याची कॉस्टिंग सुद्धा कमी होते.
हां
त्याचे आपण सेट सुद्धा बनवले आहेत. हे तुम्ही वाण म्हणून कॉम्बो देऊ शकता आणि हे सेट असतील तर तुम्हाला स्वतःला किंवा दुसऱ्याला सुद्धा तुम्ही वाण म्हणून किंवा एखादं गिफ्टिंग म्हणून एखाद्या लग्नाला, बर्थडेला, अॅनिव्हर्सरीला सुद्धा हे सेट तुम्ही देऊ शकता.
अच्छा. आणि आता मकर संक्रांत आलीच आहे, तर हळदी कुंकू वाण म्हणून देऊ शकतो, सेट देऊ.
तर त्यात सुद्धा वाण म्हणून सुद्धा तुम्ही हे कॉम्बो आणि हे सेट दोन्ही देऊ शकता.